राम राम मित्र हो, नुकतंच राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे, रामाची प्रतिष्ठापना झालेली आहे. परंतु यापुढे काय असा विचार करताना त्याच विषयावर आधारित दैनिक पुण्यनगरीमध्ये सोमवारी प्रकाशित झालेल्या आमच्या लेखाचं अभिवाचन आम्ही आपणासाठी सादर करत आहोत. लेखाचं शीर्षक आहे अंतरातला राम जागवूया. काल परवा एकानं पाठीमागून आमच्या गाडीला धडक दिली. त्याला काही बोललो नाही, क्षमा केली. पण आपल्याच बाबतीत असं का घडावं असा विचार वारंवार मनात येत होता. टेन्शनमध्ये संध्याकाळी झोपताना लेकीला गोष्टही सांगितली नाही. या पार्श्वभूमीवर राम आठवतो. आज आपला राज्याभिषेक होणार. या सुख स्वप्नात रमलेला राम कैकेयीच्या तोंडून ऐकतो, सप्त सप्तच वर्षाने दंडकारण्यमाश्रितः अभिषेक इमं त्यक्त्वा जटाजीन धरो वस. राज्याभिषेक विसरा, वल्कले धारण करून चौदा वर्षांसाठी दंडकारण्यात जा. रामाच्या चेहऱ्यावर दुःखाची पुसटशीही छटा उमटली नाही. वाल्मिकी लिहितात, श्रुत्वा न विवेत्थे रामहा. इतकी भयानक गोष्ट ऐकूनही राम विचलित झाला नाही. राम सीतेच्या संकटांचा विचार करताना आमच्या समोरच्या समस्या आम्हाला क्षुल्लक वाटतात. अरे, ज्याच्या घोड्यांच्याही अंगावर अफाट सोनं आहे त्याला झाडांच्या साली नेसून बिना पायतानाचं रानोमाळ भटकावं लागलं. राजर्षी जनकाची कन्या, महासम्राट दशरथाची सून आणि जगाच्या मालकाची पत्नी, जिला सूर्यानेही कधी पाहिली नव्हती, ती सीता वनवासी झाली. पण पण त्या वनवासातही स्वर्ग निर्माण केला दोहांच्या प्रेमाने. एकमेकाशिवाय त्यांना स्वर्गही नको वाटतो. सीता म्हणते, दिनो वा राज्य हिनो वा यो मे भरता समे गुरु. दीन असो किंवा राज्यहीन असो, जो माझा पती आहे तोच माझा गुरु आहे, त्याची साथ मी सोडत नाही. माझ्या पतीशिवाय मला स्वर्गही नको आहे. आज पती पत्नींच्या अंतकरणात सीतारामाचे गुण प्रकट झाले तर जगातले निम्मे घटस्फोट आणि आत्महत्या थांबतील. रावण म्हणतो, नाग्निर्नान्यानि शस्त्राणि न न पाशा भयावहा घोरा स्वार्थ प्रयुक्तास्तु ज्ञातयो नो भयावहा. आम्हाला अग्नी, इतर शस्त्र तसेच पाश यापासून कसलंही भय नाही. आम्हाला खरं भय आमच्या स्वार्थी जातभाईंपासूनच आहे. हे रावणाच्या तोंडचं वाक्य आजही सत्य आहे.
रामाचा परिवार याच्या उलट आहे. आज सगळा संघर्ष सत्तेसाठीच आहे, पण राम भरताचा संघर्ष निराळा आहे. दोघांनाही खुर्ची नको आहे. त्यांना सत्ता सुंदरी मोहवीत नाही आहे. जगाच्या इतिहासात इतक्या मोठ्या साम्राज्याच्या सिंहासनावर आपल्या भावाच्या पादुका ठेवून चालवलेलं राज्य असं दुसरं उदाहरण नाही. साम्राज्यासाठी आलेलं प्रत्येक पत्र पहिल्यांदा पादुकांना निवेदित केलं जायचं आणि मग भरत त्यावर कार्यवाही करायचा. निघणारा प्रत्येक आदेश पादुकांना दाखवूनच घोषित केला जायचा. सत्तेच्या परिघात राहून इतकं प्रेम कुठल्याही परिवारात पाहायला मिळत नाही. अयोध्येतील सर्वच नागरिक जणू रामाची प्रतिमूर्ती वाटावेत असे होते. राज्यात भिकारी दरिद्री कोणीही नव्हता. सर्व जातींच्या वर्णांच्या लोकांना समान मान होता. स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीचा दर्जा होता. आज रामाची प्रतिष्ठापना प्रत्येक भारतीयाने आपल्या अंतःकरणात जर केली तर खरं रामराज्य येईल. वैयक्तिक, कौटुंबिक आणि राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात राम जागवावा लागेल. राम प्रत्येकाच्या अंतःकरणात आहेच, पण पण काळाच्या प्रभावाने आणि काही स्वार्थांधांच्या बुद्धिभेदाने त्या राम स्वरूपावर भ्रमाचा पडदा पडलाय. तो दूर केला तर सर्वांना रामराज्याच्या प्रकाशाचा अनुभव येईल. माऊली म्हणतात, सर्वांघटी राम देहादेही एक, सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. राम राम. आवडला असेल आमचा प्रयत्न तर नक्की लाईक करा, इतर मित्रांसोबत शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली जय श्रीराम अशी कमेंट करा. धन्यवाद.